तर मंडळींनो, आता येते रक्षाबंधन. आपल्या घरात छोटे भाऊ असतात, छोटे बहीण असतात. मग आता काय गोड बनवायचं, त्याच त्याच मिठाई बोर होतात खाऊन, म्हणून मी आज बनवले हे डेट्सपासून चॉकलेट. तर हे आपल्या शरीरासाठी पूर्णपणे हेल्दी आहेत, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत. तर रेसिपी नक्की बघा आणि एक वेळा नक्की ट्राय करा, खूप टेस्टी लागतात हे चॉकलेट. आणि चॅनलवर नवीन असाल तर एक वेळा नक्की सबस्क्राईब करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे घेतलेत मी वॉलनट, काजू, बदाम, त्यानंतर थोडे मनुके घेतले, सगळं समप्रमाणात घेतलेलं आहे. आणि आता मी काय करते, चॉपरमध्ये यासाठी टाकले कारण मला एकसारखं आणि जाड जाड ते असं ठेवायचं होतं, कारण मिक्सरमध्ये एकतर बारीक होतं नाही तर जाड असं होतं. मला सगळं एकसारखं करायचं होतं म्हणून चॉपरमध्ये टाकलं. तुम्ही डायरेक्ट मिक्सरमध्ये बारीकसुद्धा करून घेऊ शकता. खिडकीतनं खूप जास्त प्रकाश येत होता, त्यामुळे ना किती बारीक झालं हे तुम्हाला कळलेलं नाही. तर आता मी ते या पॅनमध्ये टाकताना तुम्हाला दाखवतीच आहे. तर पॅनमध्ये मी एक चमचा तूप टाकले, त्यामध्ये छोटी अर्धी वाटी टाकलेला आहे किसलेला गूळ. आणि हा थोडासा मेल्ट व्हायला लागला ना नॉर्मल का ह्यामध्ये बघू शकता हे जे आपलं मी ड्रायफ्रूट चॉपरमध्ये टाकून बारीक केले ना, तर ते सर्व ह्यामध्ये घातले, तुम्ही बघू शकता. तर जे आपले मनुके आहेत ना, तर ते एवढे खास बारीक झाले नव्हते आणि ठीक आहे, ते खाताना छान वाटतात आधीमध्ये. आणि सर्व मला ह्या पद्धतीने सगळं असं बारीक करायचं होतं म्हणून मी ते चॉपरमध्ये केलं. तुम्ही मिक्सरच्या भांड्यातसुद्धा बारीक करून घेऊ शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठलेही जर ड्रायफ्रूट वापरायचे असतील ते वापरू शकता किंवा कमीसुद्धा करू शकता. आता माझ्याकडे एवढे अवेलेबल होते म्हणून मी एवढेच वापरले. आणि आता बघू शकता हे छानपैकी मिक्स झाले. आता आपण गॅस बंद करूया. आणि आता बघू शकता इथे मी ना माहीचंच जे यूज केलेलं चॉकलेट होतं, तिने खाऊन खाऊन एवढं उरलेलं चॉकलेट होतं, त्याचंच मी तिलाच खाण्यासाठी यूज करणार आहे. तर अमूलचं चॉकलेट आहे, तुम्ही बघू शकता. तर हे आपण ह्या पद्धतीने मी उभं ह्याच्यासाठी क्रश करते किंवा त्याला कट करते. उभं कट केलं ना तर पटपट कट होतं, चाकू पण छोटा होता त्यामुळे. आणि आता सगळं हे आपलं असं कट करून झालेलं आहे. तर हे आपण ठेवूया साईडला. बघू शकता भरपूर होता त्याच्यात. इथे घेतले मी आता एक बाऊल, तर त्यामध्ये थोडंसं पाणी घातले, तुम्ही बघू शकता एकदम बाऊलच्या तळातच एवढं पाणी घातले. आणि माही पण त्यातलं चॉकलेट उचलून खाते, तिला डार्क चॉकलेट खूप आवडतं. आणि आता ह्यामध्ये थोडा अजून मी गूळ ॲड केला आहे, कारण की माहीच्या पप्पांना हे चॉकलेट खायचे होते, तर त्यांना डार्क चॉकलेट आवडत नाही, माहीला खूप आवडतं, त्यामुळे मी तिच्यासाठी डार्क चॉकलेट घरात ठेवत असते. तर आता ह्यामध्ये मी गूळ ॲड केला आहे पाण्यामध्ये आणि आपल्याला हे ठेवायचं आहे. आता गरम पाणी जे उकळत ठेवलं होतं पातेल्यामध्ये, तर त्यावर आपल्याला हे बाउल ठेवायचं आहे. तर तुमच्या पद्धतीने तुम्ही कसंही चॉकलेट मेल्ट करू शकता, तुम्हाला ज्या पद्धतीने मेल्ट करायला जमत असेल त्या पद्धतीने. तर आता बघू शकता या बाउलमध्ये आपण गूळ आणि पाणी जे मिक्स करून ठेवलं होतं त्यामध्येच आपल्याला हे चॉप केलेलं किंवा कट केलेलं चॉकलेट ह्यामध्ये घालायचं आहे. आणि मस्तपैकी थोडं हलकं याला मिक्स करायचं, ह्याला जास्त मिक्स करायची गरज नाही, कारण हे आपोआप त्या गरम पाण्याने मेल्ट होऊन जातं आपोआप. थोडंसं मी याला मिक्स करते, पाणी थोडंसं पातेल्यात जास्त झाल्यामुळे बाउल आपलं थोडंसं हलतंय. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवलं आहे, तोपर्यंत बघू शकता ते मेल्ट होतं आहे तोपर्यंत. आणि मध्ये मध्ये त्याला मी हलवत पण राहायचं आहे, म्हणजे मिक्स करत राहायचं आहे आपल्या चॉकलेटला. एकदम तसंच जर सोडलं तर आपल्याला त्याचा अंदाज लागत नाही किती झालं काय झालं मेल्ट. आणि आता बघू शकता इथं घेतलेत मी ओमान किंवा तुम्ही ह्याच्या जागी जे डेट्स भेटतात मोठ्या साईजचे ते सुद्धा वापरू शकता. त्याचे चॉकलेट तर ह्यापेक्षाही भारी होतील, पण माझ्याकडं हे डेट्स होते त्यामुळं मी ह्याचे चॉकलेट बनवते आहे. तर बघू शकता ह्याचं मी उभं पोट फाडून ह्यातल्या सगळ्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता बिया काढल्या तर त्यातला जे आहे ना ते पोकळ भाग झाला आहे त्या आपल्या डेट्सचा, तर त्यामध्ये आपल्याला आता हे जे थंड झालेले ड्रायफ्रूट आपण फ्राय करून घेतलेले तर हे भरायचं आहे मस्तपैकी. तुम्ही ह्यामध्ये अजून खसखस वगैरे काही पण वापरू शकता. आणि आता बघू शकता मी काहीच घातलेलं नाही, जेवढं तुम्हाला दाखवलं आहे ना फ्राय करून घेतलेलं आपण जे सारण तयार केलं किंवा स्टफिंग तयार केले तर ते आपल्याला ह्यामध्ये आता छान स्टफ करून घ्यायचं या पद्धतीने. असं हे ओमान किंवा डेट्स आपल्याला असं प्रेस करून घ्यायचं आहे मस्तपैकी. आणि यातलं स्टफिंग अजिबात बाहेर येत नाही, कारण आपले जे डेट्स आहेत ना थोडेसे चिकट असतात त्यामुळे. तर आता मी सर्व जे आपले डेट्स आहेत ना ते ह्याच प्रकारे सगळे भरून घेते आणि खायला तर एवढे भारी लागतात ना हे, तुम्ही एक वेळा करणार ना तर तुमची मुलं चॉकलेट सोडून हेच मागणार, ह्याची तर मी गॅरंटी घेते. कारण की माझ्या माहीला एवढे आवडले नाही, तिच्या पप्पांना कधी जास्त तर ड्रायफ्रूट त्यांना खायला वेळही नसतो, त्यांना जास्त इंटरेस्ट पण नाही ड्रायफ्रूट खाण्यामध्ये, पण त्यांनी हे चॉकलेट खरंच खूप मन लावून खाल्ले आणि मला बोलले की कसे केले हे, किती भारी झालेत. तर बघू शकता आता इथे मी सर्व डेट्स स्टफिंग करून झालेत. आणि आता बघू शकता मी इथे 2 वेळा आधीच हे चॉकलेट आहे ना असं बघितलं होतं की मेल्ट झालं आहे की नाही, आणि त्याला मी स्पॅच्युलाने असं 1-2 वेळा हलवून घेतलं होतं. आता तिसऱ्यांदा हलवते तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त की एवढं आपल्याला मेल्ट झालेलं चॉकलेट पाहिजे, ह्याच्यापेक्षा थोडं घट्टही असलं तर चालेल, पण जास्त पातळ करू नका, कारण मग ते आपण जेव्हा फ्रीजमध्ये ठेवतो ना तर त्या टायमिंगला ते घट्ट होत नाही, मग ते त्याला असं पाणी सुटल्यासारखं होतं, त्यामुळे असं थोडंसं घट्टच ठेवायचं आहे आपल्याला. आणि आता बघू शकता हे जे आपले स्टफिंग केलेले डेट्स किंवा ओमन असतात ना तर हे आपल्याला चॉकलेटमध्ये डीप करायचे आहेत किंवा चॉकलेटमध्ये असे त्यांना पोहायला सोडायचे, वरती काढायचे असं बघू शकता. आणि सर्व जे आपले ओमान किंवा डेट्स आहेत तर आपण सर्व हे ह्यामध्ये डीप करून असे चॉकलेटमध्ये डीप करून सगळे आपण बाहेर काढून घेतोय, बघू शकता या पद्धतीने. आणि तुम्ही तर चॉकलेट जे आहे ना आता मेल्ट करण्याची पद्धत तुम्ही म्हणणार गूळ आणि पाणी वापरलं, तर मला ते चॉकलेट गोड करायचं होतं म्हणून मी त्यामध्ये पाण्याचा वापर केला, कारण जर मी दूध ह्यामध्ये घातलं असतं तर कदाचित ते फुटल्यासारखं झालं असतं, त्यामुळे मी ह्यामध्ये पाण्याचा वापर केला. तर तुम्ही ह्यामध्ये व्हिप क्रीम घालूनसुद्धा हे मेल्ट करू शकता, पण तुम्हाला ह्यामध्ये नंतर गूळ टाकता येणार नाही, म्हणून याच पद्धतीने करा तुम्हाला जर गूळ टाकायचा असेल तर. आता मी हे फ्रीजमध्ये ठेवलं होतं जवळपास 1 तास, तर बघू शकता हातालासुद्धा अजिबात चॉकलेट लागत नव्हतं, तुम्हाला दाखवलं मी. आणि आता सर्व आपण हे ना हे मस्तपैकी गार्निश करण्यासाठी किंवा डेकोरेट करण्यासाठी दुसऱ्या प्लेटमध्ये ट्रान्सफर करतोय किंवा काढून घेतोय, तुम्ही बघू शकता. आणि दिसायला किती सुंदर दिसत आहेत आणि खायला तर एवढी भारी लागत होते. वरती चॉकलेट, नंतर मध्ये डेट्सची टेस्ट लागत होती, त्याच्या आतमध्ये ड्रायफ्रूटची टेस्ट लागत होती, कुठेतरी गुळाची टेस्ट लागत होती, एवढे भारी लागत होते ना.
खरंच माझ्या माहीला, तिच्या पप्पांना आणि मला पण गोड आवडत नाही, पण मी पण हे चॉकलेट खूप एन्जॉय केले, खूप टेस्टी झाले होते. आणि ह्या पद्धतीने मस्तपैकी त्याला मी हे केलेलं आहे, डेकोरेट केले. आणि आता ह्याच्यावर आपण गार्निशिंगसाठी टाकतो आहे पिस्ता. तर हे जेव्हा चॉकलेट उचलून खातो तर पिस्त्याचीही टेस्ट त्यामध्ये छान लागते. आणि मी आधी पिस्ता घातला नव्हता म्हणून आता पिस्ता घातला आहे. दिसते की नाही छान आपले डिश? तर एक वेळा ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुमच्या घरात सर्वांना आवडेल. आणि रक्षाबंधनला आपल्या घरातल्या छोट्या मुलांना खुश करा, ह्याच्यासोबत मोठे माणसंसुद्धा खुश होतील. व्हिडिओ आवडला असेल तर मी म्हणत नाही लाईकच करा, वाटलं तर लाईक करा. तर चला परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.